तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या फ्रेश नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर हे आहे ठाणा रेल्वे स्टेशन आणि हा आहे ठाणा रेल्वे स्टेशनवरील सर्वात मोठा ब्रिज. तर आपण आहोत ठाण्याला आणि चाललो आहोत. आजचा टार्गेट आहे उपवन तलाव जो आहे तो एक्सप्लोअर करण्याचा. तर उपवन तलावला जाता जाताच मध्येच ठाणा म्हटल्यानंतर ठाण्याचं काय फेमस वडापाव आहेत, ज्याच्यामध्ये kunjavihar wadapav आहे, गजानन वडापाव आहे, गणेश वडापाव आहे आणि ठाणाची फेमस mamledar misal आहे. तर हे सगळं खाल्ल्यानंतर जर तुम्हाला पचवायचं असेल, खाल्लेलं जर जिरवायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला उपवन तलाव तर फिरलाच पाहिजे. तर आपले टार्गेट हे आहेत. पहिला आपण mamledar misal बरेच दिवसाने आपण ती टेस्ट करणार आहोत. तर इथे बघा ठाण्याच्या स्टेशनच्या खालतीच इकडे हे गजानन वडापावचं न्यू स्टॉल चालू झालं आहे आणि हे बरोबर एस टी डेपो जो आहे ठाण्याचा त्याच्या बाजूलाच आहे. त्यानंतर इकडे पुढे गेलात स्काय वॉक करून तर इथेच लेफ्ट साईडला तुम्हाला kunjavihar wadapav भेटेल. तर तुम्ही इकडे एक्झिट न एक नंबर प्लॅटफॉर्म, एक एक नंबर नाही तर दोन नंबर जो प्लॅटफॉर्म आहे ठाण्याचा, तर त्याच्यावरून सुद्धा तुम्ही एक्झिट मारू शकता. आणि एक नंबरवरून एक्झिट आहे पण तो लॉंग रूट आहे. तर इकडून स्काय वॉकवरून आल्याचा फायदा काय माहिती आहे, तुम्हाला खालतून गर्दी नाही भेटत आणि तुम्ही डायरेक्ट एक्झिट ह्या डेपोच्या बाहेर तुम्ही एक्झिटने बाहेर येता. तर बरोबर ती बाहेर पडल्यानंतर आपल्याला अगदी स्ट्रेट जायचं आहे. तर सरळ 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 पूर्ण ती लेन आहे, त्या लेननीच पुढे आपल्याला mamledar misal जी आहे ती तो रूट हा पूर्ण जी लेन आहे ना त्या लेननी गेल्यानंतर एंडलाच आहे. तर स्ट्रीट शॉपिंगसुद्धा तुम्ही ठाण्याला करू शकता. इव्हनिंगला मोस्टली दुकानं लागतात, तर तुम्ही कपड्यांची वगैरे तुम्हाला शॉपिंग करा. मोस्टली कपडे आणि चप्पल्स वगैरे आहेत ना, तर ते तुम्हाला इथे स्ट्रीटवरती मिळून जातील. तर स्ट्रीट शॉपिंगसाठी ठाणे हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही कधी आलात तर इव्हनिंगला या, इव्हनिंगला इकडे खूप शॉप्स लागलेले असतात. तर फायनली आपण आपल्या स्पॉटवरती पोहोचलो. तर इकडे समोर आहे ते उपवनकडे जाणारा रोड आहे आणि त्याच्यानंतर इकडे जो जातो तो ठाणा तहसीलचे जे कार्यालय आहे तर त्या बाजूला रोड आहे आणि त्यावर तहसीलच्याच बाजूला आहे mamledar misal.
तर आपण या बाजूने आलो होतो आणि या बाजूने आल्यानंतर इकडेच समोर आहे हे तहसीलदार कार्यालय आणि त्याच्याच बरोबर बाजूलाच आहे हे मामलेदार मिसळ. तर वीकडेजला आलात तर तुम्हाला इथे क्राऊड कमी भेटेल आणि सॅटर्डे संडे किंवा सुट्टीच्या दिवशी आलात ना तर इथे तुम्हाला लाईनमध्ये उभा राहून आतमध्ये एंट्री भेटेल, कारण जागा छोटीशी आहे. पण इथे जो मिसळ भेटते ते मिसळची क्वांटिटी आणि क्वालिटी एकदम ऑसम आहे. तर आलात तर वीकडेजला तर तुम्हाला आरामात बसायला वगैरे मिळेल. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळ आहेत, तर तुम्ही ट्राय करू शकता. तर आपण ऑर्डर केलं होते इथे दही मिसळ आणि दही मिसळसोबतच आपण लस्सीसुद्धा ऑर्डर केली होती. तर आपले मिसळ खाऊन झाली आपण, त्याच्यानंतर आपला टार्गेट होतं की उपवन तलाव जे आहे ते उपवन तलाव एक्सप्लोअर करायला. आपण इकडे मिसळ खाल्ली आणि त्याच्यानंतर जसं की दाखवलं होतं मगाशी इकडे समोरच उपवनकडे जाणारा रोड आहे. तर मिसळ खाऊन पाय मोकळे करायला, मिसळ जिरवायला, मिसळ पचवायला आपण चाललो होतो उपवन तलाव एक्सप्लोअर करायला. तर इथे सिग्नल क्रॉस करून बरोबर आपण आलो. सिग्नल क्रॉस करूनच स्ट्रेट जो आहे तो पूर्ण जो फुटपाथचा रोड आहे, हा जो पूर्ण फुटपाथचा रोड आहे तो उपवन तलावच आहे. तर तुम्हाला जर बोटिंग वगैरे करायचे असेल तर सिग्नल क्रॉस करून आलात की राईटला न जाता स्ट्रेट तुम्हाला यायचं आहे आणि इथेच तुम्हाला बोटिंगचे ऑप्शन्स आहेत. तर मुंबई फेमस बाबा फालुदासुद्धा इथे आहे. सिग्नल क्रॉस करून आलात की इकडे बरोबर लेफ्ट साईडलाच हा बाबा फालुदा आहे. तर नक्कीच तुम्ही कधी आलात तर बाबा फालुदा ट्राय करा. तर मुंबई फेमस बाबा फालुदासुद्धा इथे तुम्हाला ठाण्यामध्ये भेटून जाईल. तर आपण आज बऱ्याच दिवसानंतर म्हणजे मी पहिल्यांदाच इकडे उपवन तलावला आलो होतो, पण इकडे बोटिंग कधी केली नव्हती. तर फर्स्ट टाइमच आपण बोटिंग ट्राय करणार आहोत. तर इथे यांचे जे रेट वगैरे आहेत ना ते खूप रिझनेबल आहेत. आणि नॉर्मली जर आलात नॉर्मल डेज म्हणजे वीक डेज जे असतात मंडे टू फ्रायडे, तर त्यावेळेला तुम्हाला इथे क्राऊड कमी भेटेल. आणि सुट्टीच्या दिवशी आणि सॅटर्डे संडेला आलात तरी इथे गर्दी असते, कारण इथले जे रेट आहेत ना रिझनेबल आहेत, सामान्य मा माणसाला परवडण्यासारखे आहेत. तर त्यामुळे कोणी इथे आलं तर तुम्ही बोटिंगची मजा तुम्ही घेऊ शकता. तर इथेच आतमध्ये हे जे आहे प्रिसिजन फिशरीज, तर इथूनच तुम्हाला आतमध्ये एंट्री आहे बोटिंगसाठी.
तर चला आपण पण जरा बोटीचा आनंद घेऊया. तर इथे आतमध्ये आल्यानंतर ना यांनी इथे मासे ठेवलेले आहेत. तर इथे किसिंग गुरामी आहेत, त्याच्यानंतर अरवाना बघायला मिळाला आणि त्यानंतर अजून कोणता तरी आपल्याला नाव तर माहिती नाही, पण तो ते ते सुद्धा दोन प्रकारचे मासे होते. आणि एक ॲलिगेटर टाईप टाईपमध्ये सुद्धा मासा इथे ठेवला होता. हा समोर पाहतो तो अरवाना आहे. तर यांचे रेट पाहू शकता, एकदम रिजनेबल रेट आहेत. पॅडल बोटिंगचा रेट आहे एटी रुपीज, नॅनो बोटचा रेट आहे टू हंड्रेड आणि मशीन बो बोटचा रेट आहे फोर्टी. तर मशीन बोट म्हणजे त्याच्यामध्ये कॉमन एक दहा पंधरा जण तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. तर हा एलिगेटर टाईपचा जो फिश आहे तो इथे सेपरेट टँकमध्ये ठेवला होता. तर आपण मशीन बोटची तिकीट काढली होती आणि आपली बोट तर आली होती. तर बोटीतले पॅसेंजर उतरत होते, तर त्यामुळे आम्ही वेटिंगमध्ये उभे होतो. तर सर्व पॅसेंजर उतरल्यानंतर आम्हाला आतमध्ये एंट्री भेटली. तर मॅक्सिमम जोपर्यंत बोट पूर्ण पॅसेंजरनी भरत नाही तोपर्यंत ते बोट सोडत नाही. तर आम्ही जे पण होतो एक दहा पंधरा जण त्या आधी बसलो. तर तुम्हाला बोटिंगची जर जर मजा घ्यायची असेल तर मशीन बोटने सुद्धा नॉर्मली आपण एन्जॉय करू शकतो. पॅडल बोटिंग जर तुम्ही कपल वगैरे असाल तर तुम्ही पॅडल बोटिंग किंवा नॅनो बोटिंगचा तुम्ही आनंद घेऊ शकता. तर आपल्या महाराजांचा पुतळासुद्धा इथे उपवन तलावाच्या इथे बसवलेला आहे. तर हे सुद्धा एक आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे उपवन तलावाच्या इथे. आणि त्याच्यानंतर <clears throat> इकडे उपवन तलावाच्या आतमध्ये इथे मंदिरसुद्धा आहे. त्या मंदिरामध्ये एंट्री तर नव्हती, पण मंदिरात बोट जे राईड्स आहे ते राईड्स बरोबर मंदिराला प्रदक्षिणा मारून अशी पूर्ण सर्कल कवर करते. म्हणजे हा जो उपवन तलाव आहे तो उपवन तलाव पूर्ण असा सर्कल गोल फिरवून घेऊन येते. तर आमची बोट तर चालू झाली होती.
अ, खूप सर्व पॅसेंजर भरल्यानंतर त्यांनी बोट चालू केली. तर पूर्ण असं उपवन तलावाचं पूर्ण एक चक्कर मारून तो, तो इथे बोटवाला जो आहे तो आपल्याला घेऊन येतो आणि पूर्ण राऊंड मारता मारता प- आपल्याला ते मंदिराचं दर्शन भेटतं. त्याच्यानंतर आपल्या राजांचं प- पुतळा आहे तर त्याचंसुद्धा दर्शन घेऊन त्याच्यानंतर तो जिथून आपलं स्टार्ट झालं होतं तिथे आणून परत सोडतो. तर ही मंदिराची बॅक साईड आहे, महादेवाचं मंदिर आहे इथे आतमध्ये. मंदिराची बॅक साईड आहे. तर राऊंड मारताना बरोबर बॅक साईडला आल्यानंतर बॅक साईडला एक गेट आहे आणि फ्रंट साईडला सुद्धा एक गेट आहे. असं जर नॉर्मली तुम्ही अ, उपवन तलावाचा जो बाहेरचा जो फुटपाथ दिलाय तर त्याच्यावरून जर तुम्ही पूर्ण तलावाला राऊंड मारायला गेलात ना तर थर्टी मिनिट्सपेक्षा जास्त तुम्हाला लागू शकतात. आणि बोटने त्यांनी आम्हाला जवळजवळ एक दहा पंधरा मिनिटामध्येच अ, त्यांनी फिरवून आणलं होतं. तर तुम्ही सुद्धा कधी ठाण्याला आलात ना तर नक्कीच अ, मामलेदार मिसळ, जर तुम्ही वडापाव प्रेमी असाल तर तिकडे गजानन वडापाव आहे, कुंजविहार आहे. त्यानंतर गणेश वडापाव तो असा वडापाव आहे की तिथे अजूनसुद्धा दहा रुपयामध्ये वडापाव भेटतो. आणि तर खाद्यप्रेमींसाठी ते एक स्पॉट आहे. परत मामलेदार मिसळ आहे. अं, त्याच्यानंतर इकडे आलात तर upwan lake आहे. तर उपवन लेकमध्ये तुम्ही बोटिंगचं वगैरे मजा आनंद घेऊ शकता.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद. तर आमचं जो राऊंड आहे पूर्ण उपवन तलावाला मारून झाला होता आणि त्याच्यानंतर आम्ही जिथून एंट्री केली होती तिथे पोचलो होतो. तर नेक्स्ट राऊंडसाठी जे जे वेटिंग पॅसेंजर आहेत ते, ते वाट बघत होते बोट येण्याची. तर आम्ही जसं उतरलो तर त्याच्यानंतर जे वेटिंगवाले होते त्यांनी बोटीमध्ये एंट्री केली. तर कधी तुम्ही ठाण्यात आलात तर नक्कीच तुम्ही या तलावाला भेट द्या.